पोरांना सांगते ते ह्या वासराच्या मागे जाऊ नका, जाऊन देत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही संघर्ष आणि ह्या वासरू जवळ येऊन देत नाही. म्हणजे मित्रांनो बघा, त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. मित्रांनो नमस्कार, आपण आलोय दिडवावाडी मैदान, म्हणजे दाखणीच्या फाटीवर जे कळवळच्या फाटीवर मैदान झालं, 1 लाखाचं पहिलं बक्षीस आहे. आणि मित्रांनो सेमी 3 मला वाटतं गटा किती गटात पळलं, 4 गटात आणि सेमी 3 मध्ये वासरू पळालं. तर त्याचं दुसरं मैदान आणि इतकं गरम रक्ताचं आहे मित्रांनो. आता पळून आलंय, एवढ्याच पळून आलंय, आता गुलाल टाकलाय, पण जवळ सुद्धा येऊन दिला ना, म्हणजे एवढं वासरू आणि दुसरंच मैदान आणि दुसऱ्या मैदानात गुलाल. म्हणजे बघा असं काय नाही की बाबा त्यांनी मला वाटतं लहानपणी लहान असताना घेतलं. आणि करंट बघा, म्हणजे कसं होतं लहानपणापासून सांभाळलं तर बाबा माणसाळतं, पण ह्याचं वेगळं पण आहे. पण हा हे वासरू कुणाचा आहे आपण बघूया, चला या. माहित आहे? तर मित्रांनो बघा वासरू जवळ येऊन देत नाही, कसं आहे तर वासरू त्या पद्धतीचं आहे मित्रांनो. आणि मला वाटतं त्याचं वय किती आहे, वय किती आहे हो?
17 महिने.
17 महिन्याचं वासरू आहे. तुमचं नाव सांगा आधी.
किरण पाटोळे, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर, कुठने घेतलं वासरू?
हे आपलं सोमा जगदाळे झेंडा पंच त्यांच्याकडनं घेतलं होतं पहिल्या फेऱ्यावर.
पहिल्या फेऱ्यावर घेतलेलं.
हो, पहिल्या फेऱ्यावर घेतलं.
अजून त्याचं लक्ष बघा मित्रांनो, त्याच्या डोक्यात एकच आहे की बाजूला तुम्हालाच हजरून देते फक्त.
हे नाही घरी असलं ना तर एकदम शांत, कुणी पण याच बारकं पोरगं माझं घेऊन फिरतं, पण जेव्हा त्याला गाडी भरतो तिथनं पुढं त्याला कुणी धरायचं नाही, कुणी जायचं नाही.
बरं या सोडा त्याला. तर मित्रांनो वासराची झलक बघितली तुम्ही, एवढं गरम रक्ताचं.
हो, अहो ती काय माहितीये का, घेताना त्याचा पहिला फेरा एवढा फास्ट होता की त्या रात्रीच जाऊन सोमाला मी वासरू मागत होते भरपूर पैशाला, पण मी मध्यस्थी घालून माणसं त्याच्या घरी जाऊन एका रात्रीच व्यवहार केला. कारण
सोमा आता प्रत्येक मैदानात झेंडा टाकते, म्हणजे तो पण त्या लेवलचा माणूस आहे, त्याला माहिती आहे पळणार आहे का नाही, किती पळणार आहे काय.
हो.
कितीला दिलं?
हे आपण 77,000 रुपयाला पहिल्या फेरा घेतलेला, त्याची शिंग एवढीच होती एकदम, 1 इंच शिंग होती.
बर
77,000 रुपयाला घेतलेला, 1 लाख रुपये सांगितलेले त्यांनी, 77,000 रुपयाला आपण वासरू घेतलेलं जागा एका रात्रीत जाऊन पहिल्या फेऱ्यावर.
ये तर बघा काय हो सांगताल वासराबद्दल?
काय सांगायला, तिनं पण पहिली 4 वासर घेतली होती, ही चौथं वासर आहे.
बर
तिने पण वासर तिची फेल गेली, त्यातनं त्याचं आपलं चाललंय आपलं संघर्ष, पण त्याला यश भेटलं त्यातनं पण.
बर, काय हो पहिल्यापासून 4 वासरं घेतली आणि लोक म्हणले की 4-3 वासर वाया गेली, म्हणजे एक प्रकारे तोट्या विकली तरी पण ही वासरू घेतली.
सगळी माणसं नाव ठेवते आमच्या वडूज मधली, सगळी माणसं नाव ठेवते मला, येड आहे म्हणते ती मला.
काय हा.
पण मी म्हटलं हारायचं नाही, काय होईल ती होईल, लढत राहायचं.
बर.
आणि ही चौथं वासरू आहे माझं, सलगरी वासरू एक पळत होतं, दोघात पार्टनर मध्ये होतं ती.
बर.
त्याचं म्हणजे आमच्या मस्तीमुळे ती वासरू बाद झालं, म्हणजे पंबरोवर पडलं उलट होऊन. त्याच्यानंतर म्हैसूर घेतलं एक, परत देशी घेतला. त्याच्यानंतर त्यात काय कुठे यश भेटलं नाही. मग सगळी नावं ठेवायला लागली वडूज मधली मला, पण मी काय हार मानली नाही. मला एकच इच्छा होती की एकच फक्त फायनल घ्यायचा, त्याच्यानंतर नाद बऱ्यापैकी बंदच करायचा.
म्हणजे तुमचं म्हणजे वाटलं देवा बाबा ह्याच्यात यश आलं तर ठीक, नाही तर चाललो बस.
हो नाही, मी शेवटचं वासरू होतं आणि शेवटच्या वासरात मी गुलाल घेणार ही मी ठरवतच होतो. जेव्हा मैदानात जायचं ना तेव्हा मला सकाळी 3ला आणि 4ला जाग यायची आणि खाली गेलो की माझ्या मनात धक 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 धक. पण म्हटलं आपण हे व्हायचं नाही.
काय हो तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं, एवढं काय असं घडलं की बाबा तीन वासर?
नाही, लय मोठा संघर्ष आहे, सांगू शकत नाही.
काय झालं सांगितलं पाहिजे, म्हणजे कसं होतं सांगितल्याशिवाय कळणार कसं.
सांगू नाही.
म्हणजे मित्रांनो बघा त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही संघर्ष आणि ह्या प्रेमापोटी त्यांच्या ती वासरू पळते. म्हणजे एक प्रकारे दुसऱ्याच मैदानात गुलाल, म्हणजे पहिल्या मैदानात तिला माळशिरस मध्ये मला वाटतं गट काढला होता. आणि आज गट क्रमांक किती मध्ये पाहिलं? गट क्रमांक 4, सेमी 3. जर बघितलं म्हणजे वासरू अजून पण म्हणजे ते आत्ता पळून आलं एवढ्यात. अजून ते म्हणजे अजून मला वाटतं पाणी पाणी केलं का? पाणी सुद्धा केलं नाही मित्रांनो अजून, म्हणजे लगेच पाणी करायला पण नको म्हणून पाणी सुद्धा केलं नाही. पण फेस नाही, काय नाही तोंडाला, किंवा दम नाही अजिबात, दम भानगड नाही याला.
दम नाही. महत्वाचा विषय काय झाला, त्याला म्हणजे साथ नाही कोणी दिली.
माणसं सुद्धा माणसांची साथ जरा कमीच होती किरण शेटला, आणि त्यातनं सुद्धा लय संघर्ष गाड्याचा, एवढा संघर्ष म्हणजे आम्ही बघतोय त्याची 4-5 वासरं, आता आम्ही संघच आहे, 4-5 वासर म्हणजे त्यानं चांगली किमतीला आणून आणि अशी जिंकलेली आहे ती. हे सुद्धा आता वासरू काय काढलेलं आहे, आम्ही म्हणलेलं शेवटचं मैदान खेळायचं आणि वासरू ही करायचं.
शेवटचंच मैदान आजचं.
मित्रांनो मला वाटतं किती महिना आणलं, किती झालं महिना, किती महिन्याचं असताना आणलं?
5 महिने झाला असते तेव्हा शिंग एवढी होती, पण आता <laughs> वायदी देण्यावारीत मी घायला लावलो होतो शेवटी शेवटी शेवटी.
म्हणजे पहिल्या मैदान म्हणजे दुसरंच मैदान आहे एक प्रकारे.
हो, दुसरं मैदान आहे.
आणि 5 महिने झालं, तुम्ही 5 महिन्यात त्याला खर्च किती आहे तुम्हाला माहितच आहे. परत गोड्या संग फेरा टाकाय.
भरपूर खर्च केला. फेऱ्याला टाकाय म्हटलं तरी एका दोन फेऱ्या गेलं की 4000 रुपये जात होतं. त्याला भरपूर फेऱ्या टाकलं, त्याचा पायाला लागलं होतं, तरी त्यानं त्यातनं कव्हर करून त्याला मी क्लिअर करून मैदानासाठी साज केला होता. त्याचा तो मागला पाय पूर्ण फाटली होती शिर त्याची, त्यातनं मी तयार केला.
बर बर,
तरी माझं मैदानात गेलं माणसं चेष्टा करायची की वासरू देतोय का, वासरू देतोय का, तर मी म्हणायचो देतो देतो म्हणायचो, पण ती परत म्हणायची मग आता राहून दे, परत याची वासरू देतोय का, अशी करत चेष्टा.
काय म्हणायचे? म्हणजे संघर्षाचा काळ होता, खिशात पैसे नव्हते एक प्रकारे तुमच्या, म्हणून तुम्ही वासुरी काय काढलं होतं, खरं सांगायचं. मग ती
भरपूर पैसे घालवलो. त्यामुळे आता मी थोडं घर बांधल्यामुळे थोडं हप्तं बिप्त चालू आहे इथं. त्याच्यामुळे थोडं मी हे केलं होतं. माझा मित्र आहे हो शायनाथ, ह्यानं मला भरपूर सपोर्ट केला आता या 2 महिन्यात. त्याचा मला त्याच्यापासून मला थोडं धीर भेटला, कारण की एक पण पोरगं माझ्या संग नव्हतं. मस्त आमच्या वडूमधलं एक पण पोरगं येत नाही. आणि पोरांना सांगते ते ह्या वासराच्या मागे जाऊ नका, जाऊन दे आता काय ते सांगू शकत नाही.
कान भरलं पण मी माझं म्हणले कान भरलं, पण मी त्याला म्हटलं तुला साथ देणार तर देणारच म्हटलं मी.
म्हणजे एक प्रकारे मित्रांनो नाद हा एकट्याचा नाही बरं का.
विश्वास फक्त म्हटलं. एकट्याचा नाही.
एकट्याचा नाद नाही, त्याच्यासाठी पोरं पाहिजे ती. पण काय काय पोरं म्हणजे काय काय म्हणजे वडापावरी माग लागून नाही, असं मनापासनं लागणारी पाहिजे. कारण त्या माणसाकडे पैसे नाही, त्या माणसाकडे नाही कोणी.
त्याला मी तिथं म्हटलं त्यानं पण माझी स्वटोला पहिलं मैदान माळशिरस म्हटलं चल खेळायला, त्याचा पण कामाचा पगार होता, तर ते माझ्यासाठी माळशिरसला आला, पहिलंच मैदान गट काढला आम्ही.
आणि दुसरं मैदान
ही दुसरं मैदान फायनलच ठेवलं आम्ही.
77,000 रुपयाला वासरू आणलेलं की असं त्या म्हणजे तुमच्या डोक्यात आलं की आलेलं पैसे जरी आलं तरी बाजार.
काय सांगू आता, कालच एका मित्राला जाऊन भेटलो, म्हणलं आपल्याला वासरू विकायचं आहे आणि काय देवाची इच्छा झाली, गोविंदाला म्हटलं काय करायचं. मग ते रात्री मी रागा रागात बैल एका फोन आला काशी ड्रायव्हरचा, त्यांनी पण मला सहकार्य केलं 2-3 मैदानात. त्यांचा फोन आला की बैल आपण पळवू, त्यांना वायदी काय द्यायची काय गरज नाही. मग मी म्हटलं ठीक आहे चालतंय. मग मी एक क्रसेंटची गाडी टाकली होती, त्याची ख्यापीचं पैसे माझ्याकडे होतं, ती पैसे मी घेऊन मैदानात आलो. त्याला आता द्यायचं नाही द्यायचं माझा प्रश्न होता, पण ती पैसे मी घेऊन आलो, तेवढी धाडस केली.
एक प्रकारे इथं हारला असतं तर पेशंटचे पैसे उराव बसला असतं, ते त्यांचं देणं भाग आहे. बघा मित्रांनो, म्हणजे मला एक वासराचं नवल वाटलं, मालकाचं तर तेवढंच मित्रांनो, त्या डोळ्यात पाणी उभं राहिले. आणि अशांच्या मुलाखती नाही ते घ्यायचं तर मग घ्यायच्या कोणाच्या. आणि वासरू पण तेवढ्याच किमतीचं मित्रांनो, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, 4 वासराचे पैसे भाव वसूल करणार.
नाही आपल्याला पैशाची अपेक्षा नाही लय.
नाही पण तुमचं गेलेलं वसूल करणार आहे 100.
गुलाल पाहिजे होता एकदा तरी आपल्याला, बस एकदाच गुलाल पाहिजे होता आपल्याला, आपली इच्छा होती. रात्री येताना
कुणाला हे समर्पित करा बरं गुलाल कुणी?
हे काय माहिती का, आमचा शायना काशी ड्रायव्हर आणि गोविंदा बालाजी, बालाजीला मी येताना रिक्वेस्टच केली होती की गाडी फायनल राहून दे, मी तुझं दर्शन घ्यायला येईन आणि माझ्या जोडीला शायनात आहे त्याला पण घेऊन जाईन. आणि आता काशी ड्रायव्हर आम्ही तिघं असंच बालाजीला आम्ही जायचं ठरलंय.
कुठं बालाजी?
तिरुपती बालाजीला, इथं नाही.
माझा घेऊ तुम्ही दर्शन
हा, त्याला मला किती पण पैसे जाऊ, त्यांचा खर्च सगळा मी करणार आहे. पैसे जाऊ आपल्याला काय पैशाचं येईन, आपल्याला पैसे महत्वाचं नाही, तर आपल्याला महत्वाचा गुलाल होता, झालं गुलाल बा झाला. आता मी इथनं त्या तिघांना मी बालाजीला आम्ही तिघं जाणार.
तुमचा नंबर सांगा हो, कारण मित्रांनो खरं सांगू का, वासरू त्या किमतीचा आहे बरं का, मी सांगतो. आणि आता पण बघा तुम्ही, आता पण तेवढा धग आणि रग आहे त्यात. नंबर सांगा. आणि मला माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे बरं का, तुमच्या डोळ्यातलं पाणी सांगते. आणि कसं आहे, चांगली किंमत आली ना देऊन टाका वासरू, की उद्या माझं नाव काढा नाही तर काढू नका, पण वासरू चांगल्या किमतीला देऊन टाका. हा नाद आपला नाही, ह्याच परत दुसरा घ्या.
नाही, लय अनुभव आलाय आम्हाला.
म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात एक विनायक शेठ त्या माणसाचं एक वाक्य आहे की ज्याला वेळेवर पैसे घ्यायला घेताल ना तोच बैलगाडी मालक.
आम्ही नाद मागत बंद करायला बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मला पण पहिलं वाटायचं की काय एवढा खर्च आहे, एवढा खर्च आहे, पण जसं जसं खोल खोल गेलो तसं पैशाचा पाऊसच झाला. किती पैसे गेलं त्याचं माप नाही, कमीत कमी 8-10 लाख रुपये गेलेच असतील आतापर्यंत चारी वासरात.
नंबर सांगा तुमचा.
96 89 86 69 41.
मित्रांनो बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की एवढंच जबरदस्त वासरू आहे आणि म्हैसूर आहे ना वासरू?
म्हैसरी दुगल मधला आहे. बाकी काय.
चला, धन्यवाद मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा.